मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणार म्हणजे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय ओलीस अर्थात Hostage. आता हा शब्द बऱ्याच वेळा गेल्या काही वर्षात आपल्याला ऐकू येतो, तो खास करून आपल्याला इस्रायलींना हमासने ओलीस म्हणून काही जणांना ठेवलंय त्या बाबतीत येतो. पण ओलीस हा अगदी जुन्या काळापासून हा सर्वसामान्य असलेला असा शब्द आहे. अनेक वेळेला विमानाच्या विमानं दहशतवाद्यांनी पळून लावली आहेत आणि पळून एका ठिकाणी उतरून ते सगळे विमानातले जे प्रवासी आहेत त्या प्रवासींना ओलीस ठेवलं आणि स्वतःच्या मागण्यासमोर ठेवल्या आणि देशाच्या गृहमंत्री किंवा पंतप्रधान किंवा अध्यक्ष किंवा राजाकडनं जे पाहिजे त्या गोष्टी मिळून मगच ओलिसांना मोकळं केलं. आई काही वेळा असं झालं की त्या ओलीसचे बंदी ठेवणारे होते त्या दहशतवाद्यांना ऐन वेळेला हल्ला करून तिकडच्या सैन्याने ठार पण केलं, अशाही घटना आहेत. त्यामुळे ओलीस म्हणजे एक अशी व्यक्ती जी पकडली जाते आणि कैदी म्हणून ठेवली जाते आणि ओलीस व्यक्तीला जे मागणं आहे ते ती व्यक्ती दहशतवादी आपण त्याला म्हणूया, दहशतवादी जी गोष्ट मागणी म्हणून समोर ठेवते ती त्याला नाही मिळाल्यास तो त्या व्यक्तीला मारूही शकतो किंवा त्याला जखमी करून समोरच्याला चेपण्याकरता, आपली मागणी मान्य करण्याकरता तो त्याला जखमी करतो. त्यामुळे ओलीस म्हणजे एक अशी व्यक्ती जी अपहरण करताना दुसऱ्या पक्षाला कुठची तरी कृती करण्यास भाग पाडण्याकरता ताब्यात घेतलेली आहे आणि ताब्यात घेतलेली व्यक्तीच्या स्वातंत्र्याकरता, त्याच्या कल्याण आणि सुरक्षिततेकरता, त्याच्या उच्च मूल्यांकरता त्याचे नातेवाईक, त्याचे नियोक्ता, कायदा अंमलबजावणी करणारे संस्था किंवा सरकार अशा वेगवेगळ्या प्रकारचे जी लोक आहेत त्यांच्याशी ते चर्चा करतात आणि एक अल्टिमेटम देतात की बाबा या वेळेच्या आत आम्हाला हे सगळ्या गोष्टी पाहिजे आणि जर नाही दिलं गेलं तर कदाचित त्या पोलिसांना ते गंभीररित्या शारीरिक हानी किंवा मृत्यूची धमकी पण देत असतात. त्यामुळे प्रथमदर्शनी बघायला गेलं तर नागरी समाजामध्ये पोलीस हे युद्ध कैद्यांपेक्षा वेगळे आहेत हे लक्षात ठेवा. आणि खंडणीसाठी अपहरण करणं आणि मानवी तस्करीसह ओलीस ठेवणे ही गुन्हेगारीच प्रवृत्ती आहे. आता ओलीस हे युद्ध कैद्यांपेक्षा वेगळे आहेत हे मी वाक्य का बोलतो, कारण का कैद्यांचं जरी देवाणघेवाण होत असेल, युद्धानंतर एकमेकांना एकमेकांचे सैनिक देवाणघेवाण जे केले जातात, तरी तिथेही ओलीस ठेवणं हा युद्धामध्ये गुन्हा मानला जातो.
त्यामुळे ओलीस घेणं आणि अपहरण करणं हे बऱ्याच वेळा आणि हे दोन शब्द अगदी जवळचे आहेत. अपहरण म्हणजे खास करून जेव्हा प्राथमिक दृष्टिकोन खंडणी मागण्याचा असतो, पैशाचा असतो, त्यावेळेला ते अपहरण करणं धरलं जातं. पण ज्या वेळेला नुसतंच पैसेच नाही तर जेव्हा एक प्रकारचं राजकीय किंवा भूराजकीय त्याचं ध्येय असतं, काही आतमधल्या दहशतवाद्यांना मोकळं करा असलं काहीतरी गोष्टी किंवा डिमांड समोर असतात, तेव्हा ते ओलीस ठेवणं याला एक साधारणतः ते रूप येतं. दहशतवादाचा प्राथमिक दृष्टिकोन ज्या ओलीस अशा लोकांना ठेवलं जातं की जिथली जिथे लोकशाही आहे, जिथे लोकांना किंमत आहे, अशा राष्ट्रांच्या लोकांना ओलीस ठेवलं जात नाही की जिथे त्या नागरिकांनाच काही किंमत नाही, मार त्यांना म्हणतील, तुला आम्ही मारणार, त्यांना तू काय मारायचं मार, त्यांचा नशिबात मृत्यू होत. पण जिथे लोकशाही आहे तिथे साधारणतः ह्यांच्या मागण्या मान्य केल्या जातात आणि त्यामुळे अशा लोकशाहीतल्या देशांना हे लक्ष्य करण्याचा प्रकार दहशतवादी नेहमी करत असतात. आजचा विषय ओलीस म्हणजे Hostage म्हणजे काय या संदर्भात होता. मला वाटतं कमी शब्दात तुमच्यासमोर हा विषय मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.